इतके महत्वाचे निर्णय हे आपल्या सरकारने या ठिकाणी घेतले. आम्ही सांगितलं, आमच्या शेतकऱ्यांना यापुढे विजेचं बिल भरण्याची आवश्यकता नाही. त्या ठिकाणी आमचे विरोधक म्हणत होते जुमला आहे. च्या शेतकऱ्याला तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज मिळाली पाहिजे आणि याकरता आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीची योजना सुरू केली. महाराष्ट्र पहिलं राज्य आहे की ज्यामध्ये ऊर्जा मंत्री म्हणून मी निर्णय केला की शेतकऱ्यांची वेगळी वीज कंपनी असणार आहे आणि महाराष्ट्राने पहिली वीज वितरण कंपनी केवळ शेतकऱ्यांकरता या ठिकाणी तयार केली आणि या कंपनीच्या अंतर्गत बारा हजार मेगावॅटचे सोलरचे कामं, सौर ऊर्जेचे कामं सुरू झाले. अठरा महिन्यामध्ये हे कामं आम्ही पूर्ण करू आणि त्यानंतर आमच्या सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बाराही महिने तीनशे पासष्ट दिवस दिवसाची बारा तासाची वीज ही त्यांना आम्ही देणार आहोत. आणि याच्यामध्ये सरकारचाही फायदा झाला. आम्हाला वीज विकत घ्यावी लागायची आठ रुपयाला, शेतकऱ्याला द्यायचो सव्वा रुपयाला. आता आम्हाला आठ रुपयाची वीज तीन रुपयात मिळणार आहे. त्यामुळे पूर्वी जे पैसे सबसिडीवर द्यायचो ते पैसे आम्ही एम एस सी बीला भरले, तर आता फुकटात वीज आम्हाला शेतकऱ्यांना देता येते. म्हणजे एवढा मोठा फायदा या सौर कृषी वाहिनीमुळे झाला. आणि दुसरी अजून एक योजना आपण आणली आहे. आतापर्यंत विदर्भामध्ये पेड पेंडिंगचा हिशोब असायचा, किती लोकांनी कनेक्शन मागितलं, किती लोकांना मिळालं. खूप लोकांना आपण दिलं, पण ती यादी वाढतच होती. आम्ही निर्णय केला आणि योजना आणली. आता सौर कृषी पंपाची योजना आहे, ज्याच्यामध्ये मागेल त्याला कृषी पंप, तुम्ही मागेल, तुम्ही फक्त या ठिकाणी अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचा जर शेतकरी असेल तर पाच टक्के पैसे भरायचे आहेत आणि बाकी इतर शेतकऱ्यांनी केवळ दहा टक्के पैसे भरायचे आहेत. तुमचे नव्वद टक्के पैसे आम्ही भरणार आहोत आणि तुम्हाला त्या ठिकाणी अतिशय चांगला पंप हा आम्ही लावून देणार आहोत. सात लाख पंप आपण आता रेडी ठेवले आहेत. आमच्याकडे शेतकऱ्यांची एकूण मागणी दोनच लाख आहे, आता सात लाख पंप आहे. ज्याला पाहिजे त्याला पंप देऊ. गेल्या सहा महिन्यामध्ये साठ हजार पंप आम्ही लावून दिलेले आहेत. अत्यंत वेगानं हे काम आपलं चाललेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना म्हणजे आम्ही तर पाच वर्षाकरता तुमचं विजेचं बिल रद्दच केलं आहे, पण ही तर योजना अशी आहे पंचवीस वर्षा वर्षाला एक लाखाच्या वर पैसा कमवतात, कोणी दोन लाख, कोणी चार लाख, कोणी बारा लाख कमवतात. अशा महिलांचं स्वागत केलं. आता अशा पंचवीस लाख महिला तयार करायच्या आहेत, मग एक कोटी महिला महाराष्ट्रात तयार करायच्या आहेत. आणि त्याचसोबत आपल्या सगळ्या बहिणींकरता या ठिकाणी भाऊबीजेची ओवाळणी, या ठिकाणी राखीची ओवाळणी म्हणून आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. दोन कोटी वीस लाख महिलांच्या खात्यामध्ये आता दरमहा या ठिकाणी पंधराशे रुपये भरणं आपण सुरू केलं. बहिणींनो, आता ऑक्टोबर महिन्यामध्ये सात आठ तारखेकडे पुढच्या दोन तीन दिवसात तुमचे ऑक्टोबरचे आणि नोव्हेंबरचे दोन्ही महिन्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. आले? चला, सुरू झाला, व्हेरी गुड. पुढच्या चार पाच दिवसात ज्यांचे आले नाही त्यांच्याही खात्यामध्ये हे पैसे त्या ठिकाणी जाणार आहेत. त्यामुळे अडीच कोटी महिलांच्या